नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
ढालगावच्या मंडळ अधिकाऱ्यांची चक्क बैलगाडीमधून शिवार फेरी. वैशाली शेंडगे वाघमोडे यांच्या नावाची व शिवार फेरीची नागरिकांमध्ये चर्चा. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा साजरा करण्याचे सर्व महसूल अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा साजरा करण्याचा निर्णय घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी सतरा सप्टेंबरपासून राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत हा पंधरवडा राज्यभर हा पंधरवडा राज्यभर राबवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील नागरिकांच्या दैनंदिन अडचणी दूर करून पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन उभारणे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. या मोहिमेअंतर्गत कामकाज तीन महत्त्वाच्या टप्प्यात पार पाडले जाणार आहे. त्यापैकी आज पहिला टप्पा गावातील ग्रामीण रस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग, शेत पाणंद रस्त्याच्या सर्वेक्षणासाठी शिवार फेरी. यावेळी ढालगावचे कर्तव्यदक्ष मंडळाधिकारी सर्कल वैशाली शेंडगे वाघमोडे मॅडम यांनी चक्क बैलगाडीमधून शिवार फेरी पूर्ण केली. मंडळ अधिकारी यांनी बैलगाडीमधून शिवार फेरी पूर्ण केल्याने नागरिकांमधून मंडळ अधिकारी वैशाली शेंडगे वाघमोडे यांचं कौतुक होत आहे. शासनाच्या महसूल विभागाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत कवठेमहांकाळ तालुक्यात तहसीलदार अर्चना कापसे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. या पंधरवड्यात नागरिकांना विविध महसूल सेवा पारदर्शक, तात्काळ व सुलभ उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सामान्य शेतकरी, नागरिक, घरकुल लाभार्थी तसेच तालुक्यातील सामान्यांपर्यंत शासनाचे सर्व उपक्रम पोहोचवण्यावर भर दिला जाणार आहे, अशी माहिती मंडळ अधिकारी सर्कल वैशाली शेंडगे वाघमोडे मॅडम यांनी दिली. यावेळी उपस्थित ग्राम महसूल अधिकारी चुडे खिंडी दादासो खोंबारे, सरपंच बापूराव पाटील, माजी सरपंच दत्ता पाटील व नागरिक, शेतकरी बंधू भगिनी, अंगणवाडी सेविका, मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.